पिंपळगाव बसवंत बाजार समितीत आज शनिवारी कांद्याची आवक कमी दिसून आली. लासलगावमध्ये सुद्धा कमी दिसून आली. लासलगावचे बाजारभाव टिकून आहेत, ही आपल्या सर्वांना दिलासा देणारी बा बातमी आहे. लासलगावसह इतर ठिकाणी कांद्याची आवक, बंगळुरू इंदोरची कांद्याची आवक कशी आहे ते आपण बघूया. ॲग्रो शिवार रील्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे सात तारीख फेब्रुवारीची दोन हजार सव्वीस. लासलगावला आज सकाळी पा चारशे सत्तावन्न नग आलेत, म्हणजे चारशे सत्तावन्न गाड्या आल्या, त्यापैकी दोनशे सत्त्याऐंशी ट्रॅक्टर आहेत. लासलगावचे कांदा बाजारभाव बघूया. पाचशे ते तेराशे बावन्न रुपये असे दर मिळाले आणि सरासरी अकरा रुपये असे लासलगावला मिळाले सकाळच्या सत्रामध्ये. पिंपळगाव बसवंतला आवक घटली आहे, केवळ दोनशे पंच्याऐंशी नग इतकी आवक झाली, त्यापैकी ट्रॅक्टर जे आहे ते एकशे साठ आहेत. चांदवडला सुद्धा आवक घटलेली आहे, पाचशे ट्रक आलेले आहे, पाचशे गाड्या आल्यात, त्यापैकी ट्रॅक्टर तीनशे पाच आहेत. बंगळुरूला जी आवक आहे ती शहात्तर हजार कट्टे आणि इंदोरला आवक जी आहे ती वीस ते अठ्ठावीस हजार कट्टे आहे. बंगळुरूमध्ये कालच्या पेक्षा तुलनेत आवक वाढ झालेली आहे. संपूर्ण राज्यात काल जी आवक होती ती साधारण पावणे चार लाख क्विंटलपर्यंत पोहोचलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पंधरा फेब्रुवारीपर्यंत कांद्याचे बाजारभाव कसे राहतील या संदर्भात सदस्यांसाठी आज संध्याकाळी व्हिडिओ करणार आहे. रब्बी आणि याची लागवड कशी आहे, कुठल्या जिल्ह्यात कशी आहे, खरीप लेट खरीपाची किती आहे, किती घटली, या संदर्भातली माहिती आपण उद्या बघणार आहोत. जोडून राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. नमस्कार, धन्यवाद.